नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. भारत आणि इंग्लंड यांच्यातील तीन सामन्यांच्या एकदिवसीय मालिकेतील दुसरा सामना आज खेळला जाणार आहे. दोन्ही संघ कटकमधील बाराबाटी स्टेडियमवर एकमेकांसमोर येणार आहेत. भारतीय संघाने दोन हजार सात पासून येथे सात सामने खेळले होते आणि एकही सामना गमावलेला नाही. मात्र संघाला शेवटचा दोन हजार तीन मध्ये न्यूझीलंड विरुद्ध पराभव पत्करावा लागला होता आणि भारत सध्या मालिकेत एक शून्यने आघाडीवर आहे. जगभरातील टी ट्वेंटी लीग्समध्ये मुंबई इंडियन्स फ्रँचायझीने आपले वर्चस्व राखून ठेवलंय. एमआयने काल दक्षिण आफ्रिकेत अकरावी ट्वेंटी ट्वेंटी लीग जिंकली. कर्णधार राशीद खानच्या नेतृत्वात मुंबई इंडियन्सने एस ए ट्वेंटी लीगमध्ये विजेतेपद पटकावलंय. एमआय केप टाउन विरुद्ध सनरायझर्स ईस्टर्न केप यांच्यामधील अंतिम सामन्यात मुंबईने शहात्तर धावांनी विजय मिळवला आणि चषकावर आपलं नाव कोरलंय. आगामी चॅम्पियन्स करंडक एकदिवसीय क्रिकेट स्पर्धेत विजेतेपद मिळवण्याइतकेच भारताला हरवणे महत्त्वाचे असल्याचे पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी म्हटलंय. चॅम्पियन्स स्पर्धेसाठी नूतनीकरण केलेल्या लाहोरच्या गद्दाफी स्टेडियमचे पंतप्रधान शरीफ यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. त्यावेळी बोलताना शरीफ यांनी पाकिस्तानी खेळाडूंनी भारताविरुद्ध आपला सर्वोत्तम खेळ करणे गरजेचे आहे असं वक्तव्य केलंय. केंद्रीय अर्थसंकल्पात क्रीडा क्षेत्रासाठी भरघोस वाढ केल्यानंतर काही दिवसांतच केंद्रीय क्रीडा मंत्रालयाने आश्चर्यकारक निर्णय घेताना किशोर आणि कुमार गटातील खेळाडू, दक्षिण आशियाई स्पर्धेतील पदक विजेते आणि ग्रँड मास्टर बुद्धिबळपटू यांना रोख पारितोषिकांमधून वगळण्याचा निर्णय घेतलाय. त्याचवेळी ई स्पोर्ट्स, ब्रेक डान्सिंग अशा ऑलिम्पिक मान्यता मिळालेल्या प्रकारांना खेळाचा दर्जा देत त्यांना रोख पारितोषिकांसाठी पात्र धरलंय. ऑस्ट्रेलिया विरुद्ध श्रीलंका यांच्यामध्ये सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियन संघाने कमालीची कामगिरी केली आहे. ऑस्ट्रेलियाचा यष्टीरक्षक अलेक्स कॅरीने काल श्रीलंकेविरुद्ध इतिहास रचला. गॉल आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर खेळल्या जाणाऱ्या दुसऱ्या कसोटी सामन्यात त्याने एकशे छप्पन्न धावांची शानदार खेळी केली आणि या खेळीसह तो आता आशियामध्ये एकशे पन्नास किंवा त्याहून अधिक धावांची खेळी खेळणारा पहिला कांगारू यष्टीरक्षक बनलाय. पाकिस्तान क्रिकेट संघाला चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीसची तयारी करत असताना मोठा धक्का बसलाय. न्यूझीलंड विरुद्धच्या तिरंगी मालिकेतील पहिल्या सामन्यात पाकिस्तानचा वेगवान गोलंदाज हारिस रौफ दुखापतीमुळे मैदान सोडून गेला. सहा षटकात बावीस धावा घेत रौफने टॉम लॅथमची विकेट घेतली, पण सदतीसव्या षटकात त्याला छाती आणि पोटाच्या भागात वेदना जाणवू लागल्या आणि तो गोलंदाजी थांबवून मैदानाबाहेर गेला. त्याच्या दुखापतीमुळे पाकिस्तानच्या आगामी सामन्यांवरील चिंता वाढली आहे. पुण्याच्या थेऊर येथील श्री चिंतामणी मंदिराच्या प्रांगणात झालेल्या Maharashtra श्री शरीर सौष्ठव स्पर्धेत नागरिकांना पिळदार शरीराचा अनुभव घेता आला. सर्वांच्या नजरा गतविजेता कमलेश अच्चरा आणि हरमीत सिंगकडे वळल्या होत्या. मात्र मुंबई उपनगरच्या उमेश गुप्ताने या आपल्यापेक्षा वजनदार असलेल्या शरीर सौष्ठवपटूंवर मात करत प्रतिष्ठेच्या Maharashtra श्रीवर आपली मोहर उमटवली आहे.
हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित हिंदू गर्जना चषक महिला आणि पुरुष राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट दिली. यावेळी स्पर्धेचे आयोजक पुनीत बालन ग्रुपचे अध्यक्ष पुनीत बालन आणि हिंदू गर्जना प्रतिष्ठानचे अध्यक्ष धीरज रामचंद्र घाटे यांनी देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार केला. यावेळी पुरुष गटातील सिकंदर शेखच्या कुस्तीचा आनंद मुख्यमंत्री आणि कुस्तीप्रेमींनी घेतलाय. या बातमीचा वेळ झाली स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.